विद्यार्थी मित्रो, आज आपण MH nursing CET 2025 या प्रवेश परीक्षेबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. MH nursing CET 2025 ही प्रवेश परीक्षा सध्या फेब्रुवारी 2025मध्ये 12वी सायन्सची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना जर B.Sc. nursing किंवा GNM म्हणजे जनरल nursing अँड मिडवायफरी या कोर्सला प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी MH nursing CET ही परीक्षा देणे बंधनकारक आहे. आता ही परीक्षा देण्यासाठी 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांचा फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हा ग्रुप असणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांची बायोलॉजी नसेल अशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येत नाही. MH nursing CET 2025ला जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो, त्याची सही, त्याचं ओरिजिनल आधार कार्ड, त्याचबरोबर 10वीचा मार्क मेमो, जर गेल्या वर्षी 12वी झाली असेल तर 12वीचा मार्क मेमो, जर कास्टमध्ये विद्यार्थी असेल तर त्याचं कास्टचं प्रमाणपत्र, कास्टचं प्रमाणपत्र जर काढलं नसेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला फॉर्म भरता येतो. कास्टचं प्रमाणपत्र असावंच असं काही बंधनकारक नाही. 10वी आणि 12वीचा मार्क मेमोसुद्धा फक्त मार्क तोंडी सांगायचे आहेत, आपल्याला ते डॉक्युमेंट अपलोड करायचे नाहीत. त्यामुळं त्याच्या झेरॉक्स असतील किंवा तुम्हाला त्याचे मार्क माहिती असतील तरीसुद्धा चालतात. फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांसोबत मोबाईल असणं आवश्यक आहे, कारण फॉर्म भरत असताना जो तुम्ही ईमेल ID देता त्या ईमेल IDवर एक व्हेरिफिकेशन मेल पाठवला जातो. त्या मेलला व्हेरीफाय करावं लागतं. त्यानंतर जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक OTP जातो. त्यामुळं मोबाईल सोबत असणं आवश्यक आहे. MH nursing CETची ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी 2025 आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी खालच्या बाजूला लिंक दिलेली आहे. हीच लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता. काही विद्यार्थ्यांनी MHT CETसाठी फॉर्म भरलेला आहे. अशा विद्यार्थ्यांना असं वाटू शकतं की मी MHT CETसाठी फॉर्म भरलेला आहे, आता मला nursing ला फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही.
पण तुम्ही जो MHT CETसाठी जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म फक्त इंजिनिअरिंग, बी फार्मसी आणि BSc ॲग्रीसाठी आहे. म्हणजे तुमचा 12वी सायन्सला जर तुम्ही PCB group असेल तर तुम्ही बी फार्मसी किंवा BSc ॲग्रीला जाऊ शकता आणि जर तुमचा PCM group असेल तर तुम्ही इंजिनिअरिंग आणि BSc ॲग्रीला जाऊ शकता. पण तुम्हाला जर nursing ला जायचं असेल, BSc nursing करायचं असेल किंवा GNM करायचं असेल तर तुम्हाला MH नर्सिंगची CET देणं आवश्यक आहे. या CETशिवाय तुम्ही nursing ला प्रवेश घेऊ शकत नाहीत. ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर मुरुडमधील एकमेव ठिकाण Shri Samarth Computer Education, Samarth Road, बसस्टँडच्या पाठीमागे, शिवाजीनगर, मुरुड. आजच आपला फॉर्म भरून घ्या. 12वीच्या परीक्षा झाल्यानंतर श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशनमध्ये MSIT कोर्सला प्रवेश घ्या. आमच्याकडं शिकायचं आहे म्हणून या. धन्यवाद.